गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची भव्य शोभायात्रेने लक्ष वेधले. दिनांक 4 मार्च रोजी हभप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन. nanded जिल्ह्यातील himayatnagar wadhona शहरात chhatrpati shivaji maharaj यांचा जन्मोत्सव दरवर्षी मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. यंदाही मोठ्या हर्षोल्लासात सार्वजनिक shivjanmotsav सोहळा समितीच्या पुढाकारातून साजरा करण्यात आला. जन्मोत्सवाचे औचित्य साधून श्री परमेश्वर मंदिरासमोरील मैदानात दिनांक 19 फेब्रुवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात शेकडो युवकांनी रक्तदान करून आपण समाजाचे काही देणे लागतो हे दाखवून देत सामाजिक कार्यात सहभाग घेतला होता. गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची भव्य दिव्य अशी shobhyatra येथील श्री परमेश्वर मंदिरापासून काढण्यात आली. सायंकाळी 4 वाजता श्री परमेश्वर ट्रस्टचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्री माळ, पोलीस निरीक्षक अमोल भगत, डॉक्टर राजेंद्र वानखेडे, डॉक्टर गणेश कदम, माजी नगराध्यक्ष कुणाल भाऊ राठोड, विठ्ठल दादा ठाकरे, गजानन तुपतेवार, राम नरवाडे, संजय माने, विलास वानखेडे, राजू पाटील शेलोडेकर, अनवर खान पठाण, किशनराव वानखेडे, सुभाष शिंदे, निकू ठाकूर, लक्ष्मण डांगे, रामभाऊ सूर्यवंशी, वामनराव मिराशे, बंडू अगुलवार आणि शहरातील राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते अश्वावर विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व आरती करण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी आसमंत दणाणून निघाला होता. लगेचच भव्य शोभायात्रेला डीजेच्या तालासुरात काढण्यात आले. श्री परमेश्वर मंदिरापासून निघालेली shobhyatra सराफा लाईन, बजरंग चौक, छत्रपती शिवाजी चौक, पोलीस ठाणे, गणेश चौक, सराफ लाईन, लकडोबा चौक ते परत श्री परमेश्वर मंदिराजवळ आल्यानंतर समारोप करण्यात आला. यावेळी युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेले पोस्टर हाती घेऊन डीजेच्या तालावर ठेका धरला होता. जयंती मिरवणुकीचे आगमन होताच चौका चौकात महिला, पुरुषांनी, नागरिकांनी shobhyatra पाहण्यासाठी गर्दी केली होती. ठिकठिकाणी मिरवणुकीचे स्वागत करत सामील झालेल्या युवकांना सरबत, पेयजल आणि वर्धमान मेन्सवेअरच्या वतीने आईस्क्रीमचे वितरण करण्यात आले. एकूणच जयंती miravnuk मोठ्या उत्साहात व शांततेत पार पाडण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. miravnuk यशस्वी करण्यासाठी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या युवकांनी परिश्रम घेतले.
बाहेरी रणात फिरली ना ती कधीच माघारी, तख्त दौलती समोर केली ना लाचारी. कधी बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा.
शिवाजी महाराज की, बोले सेवक रामचंद्र की. चला, हात वर, हात वर.